मी पांडुरंग दत्त मांडकीकर आज या ठिकाणी जवळपास तीस शेतकरी आम्ही मांडकी गावचे रहिवासी आहोत नारेगाव येथील गट नंबर सहासष्टमध्ये मागील दीडशे वर्षापासून आमचे सर्वांचे कुटुंब या ठिकाणी उदरनिर्वाह करतात वक बोर्डाच्या नावाखाली या जिल्ह्याचे तात्कालीन खासदार जलील साहेब यांनी त्या जमिनीवर भेट देऊन पत्रकार परिषद घेऊन असा दावा केला की ती सत्याऐंशी एकर जमीन आम्ही ताब्यात घेतलेली आहे आणि आम्ही त्या जमिनीवर मुस्लिम दरम्यानसाठी मदरसा आणि दवाखाने सुरू करण्याचं विचारात हो। आहोत असा त्यांनी खोटा दावा केला आणि त्यांच्या दाव्यामुळं जे मुस्लिम धर्म्यातली जी गोरगरीब जनता आणि विशेष करून त्यांचे जे कार्यकर्ते समर्थक आहेत त्यांच्यामध्ये एकदम जल्लोष आला आणि त्यांच्या पाठिंब्याने त्यांच्याच आशीर्वादाने आम्हा शेतकऱ्यांना प्रचंड त्रास देणं सुरू केलं मग ते जमिनीवर येऊन आमच्या आया बहिणींना अर्वाजच्या भाषेमध्ये बोलणं त्यांच्याकडे बघून लघवी करणं त्यांना त्याच जमिनीमधून तुम्ही निघून जा या ठिकाणी आम्हाला आमचा पवित्र जो इस्तेमा आहे तो या ठिकाणी करायचा आहे अशा प्रकारे काही दाढीदार लोक येऊन आमच्या लोकांना धमकवण्याचे प्रकार त्या ठिकाणी सुरू आहे मी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करेल की या इम्तियाज जलील यांनी आमच्या मराठा समाजातील कुटुंबाकडून जी जमिनी हिसकवण्याचा डाव हा रचत आहे आणि मुस्लिम धर्मियांचे त्या ठिकाणी घर किंवा मदरसा किंवा शाळा त्या ठिकाणी दवाखाने उघडण्याचा जो डाव यांनी रचलेला आहे त्यामुळं आमच्या मराठा समाजामध्ये आणि आमच्या मराठा कुटुंबामध्ये प्रचंड असं नैराश्य आलेलं आहे आणि त्या नैराश्यातून आमची मागणी प्रसारमाध्यमातून मांडण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे याआधी तक्रार दिलेले तुम्ही याआधी जे लोक आम्हाला त्रास देतात आमच्या आया बहिणींना त्रास देतात त्यांच्याकडं गलिच्छ आणि आर्वाच्य भाषेमध्ये त्यांच्याशी बोलतात अशा लोकांच्या विरोधामध्ये चिकलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये यापूर्वी आम्ही तक्रार अर्ज त्यांच्या नावासहित केलेले आहे असे पाच सहा नावं आम्ही त्यांना दिलेले नावा, <coughs> नावा, दिले नावा सगळं त्यांच्या फोन नंबर सगळं दिलेले परंतु त्यांच्यावर पोलिसांनी ठोस अशी कारवाई न केल्यामुळं आणि राजकीय दबाव पोलिसांवर असल्यामुळं त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळं त्यांची हिंमत वाढलेली आहे आणि म्हणून ते त्या जमिनीवर येऊन आमच्या आया बहिणींना त्या ठिकाणी शिव्या देतात त्यांना जमिनीतून नाव फोटोनमध्ये ते इम्तियाज जलील साहेबांसोबत दिसतात आणि जेव्हा इम्तियाज जलील साहेब फौजिया खान मॅडम वजाद मिर्जा साहेब जेव्हा आमच्या शेतावर येऊन गेले तेव्हा तेच कार्यकर्ते त्यांच्या सोबत होते